आपण समजून घेऊ शकतोय. पण काही प- हं,
नाही, वातावरण सगळं वाईट झालं अचानक.
हं.
आता पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली मुंबई ते कोल्हापूर पर्यंत.
पण माणसं भाऊ, पण म- जगामध्ये अशी भाऊ, जगामध्ये पण अशी माणसं आहेत. माणूस मेलेलं जरी असलं तरी देखील काही लोक सण साजरा करून ते मेलेलं नाही, त्या माणसाला मारून तिथं ठेवले असं म्हणून पण लोक काहीतरी गैरफायदा घेणारी माणसं पण जन्माला.
आहे आहे आहे, माहिती आहे. जिथं चांगलं आहे तिथं वाईट आहे, परंतु तुमची चांगली शक्ती त्या वाईट शक्तीवर विजय प्राप्त करेल.
हा, पण तर पण धन्यवाद सर, धन्यवाद. खूप खूप आभार आहे माऊली, खूप आभार आहे.
Okay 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 okay.
मला मी परत फोन करेन भाऊ. नमस्कार. हे होते अ, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अ, महेंद्रभाऊ चंडाळे, जे आता कलकत्त्यामध्ये आहेत आणि आता सध्याच्या घटना त्यांच्याशी आपलं लाईव्ह मध्ये बोलणं झालं छान पद्धतीनं.
अ, बाबा, मी तुम्हाला विनंती करतो की काही विद्यार्थी हे जस्ट आता अ, वाढलेले आहेत, म्हणजे साधारणतः एक हजार पर्यंत आकडा अ, जात आहे. अ, माझी आपणास विनंती आहे की अ, आदरणीय शिंदे साहेब यांच्यासोबत जे झालेले अ, तुमचे वार्तालाप आहे आणि त्यांनी जे म्हटलेलं आहे, अ, तर ते एकदा पुन्हा सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना सांगावं, जे विद्यार्थी नवीन जोडलेले आहेत.
हा हा. अ, सर एक काम करा ना सर, तुमचं चॅनल हे नंतर पुस्तकं सगळं
हा?
हे सगळं पुस्तकं नंतर आपण बोललेलं लाईव्ह पुस्तकं डिलीट होतं का सगळं?
अ, नाही नाही, मी आता सेपरेट क्लिप पुन्हा तयार केलेली आहे. काही विद्यार्थ्यांची कमेंट होती, अ, काय घडलं म्हणून ते सांगावं म्हणून मी.
हो, काय घडलं त्या त्यासाठी सकाळपासून माणसं, कालपासून आम्ही मोबाईल हातातून बसलो साहेब. त्यांनी सकाळपासून गुरुजन चॅनलसाठी वाट बघायला पाहिजे होती थोडीफार. <laughs> एवढं सरळ, एवढं सरळ जेवण नाही ना साहेब अजून पत्तूर, एवढं सरळ नाही. recording पाठीमाग गेले, लय ऐकायचं असेल तर मठावरती या. <laughs> पण तुम्हाला सांगू का, मी पूर्ण लावले, सगळे फोन लावले, लाईव्ह लावले, मागं नाही मोर नाही. प- माननीय उदय सामंत साहेबांना त्यांच्या पेन फोन लावले, ते स्वतः म्हणले की ते स्वतः असणार आहेत, तुमच्या recording आहे ते recording तुम्ही वाजवा. विषय असा आहे सर, हा कन्सेप्ट ग्राउंड लेवलचा विषय नाही आहे, हा राज्य लेवलचा विषय आहे. एक सगळ्यात पहिली गोष्ट सांगतो तुम्हाला, एखादं आंदोलन करणार असाल तर ते जर राज्य लेवलला सगळ्या बातम्या घुमल्या पाहिजेत. एबीपी माझा, आयबीएन लोकमत, टीव्ही चॅनल, सगळ्या चॅनलवरती दंगा झाला पाहिजे. आणि त्यावेळेस कुठेतरी कुठेतरी त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी प्राप्त होतील. एक दोन पेपरवरती खेळ नाही साहेब. माझ्या बागडीभाऊची पण तिथेच आहे आता. मी काल पत्रकार परिषद प्रत्येक वर्षी असते आमची, पण आता घेतली नाही, तर काल गाडीमध्ये चालू गाडीमध्ये घेतली आणि पाठवून दिले. आज किती ठिकाणी बातम्या आल्यात मी तुम्हाला पाठवून देतो, त्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून लावा साहेब. एक बागडेबाबांची पुण्यतिथी, आमच्या गुरुची पुण्यतिथी, छोटासा कार्यक्रम, त्याच्या बातम्या किती आल्यात बघा. हा राज्य लेवलचा विषय आहे. प्रत्येकाने जे कोण प्रयत्न करणार आहेत ना, ते फक्त तेवढ्यापुरतं मुठीत बसणार एवढ्यापुरतं करू नका, राज्य लेवलचा प्रयत्न करा. शंभर टक्के तुम्हाला लोक डोक्यावर घेऊन असतील, गळ्यामध्ये पोटू बांधतील, हार घालतील, सकाळ संध्याकाळ दोन टाइम तुमची आरती करतील. उगाच बाबा बाबा करत नाहीत पोरं, बाबा करण्यासाठी त्याला बाबा झिजावं लागतं, मग बाबा होतो. बाबा उन्हामध्ये बसतो, बाबा काय त्या कपड्यावरती फिरतो. माझे कपडे कुठे, शर्ट आहे का दाखवतो, द्या इकडे शर्ट द्या, जरा शर्ट द्या.
दाखवा चालू गाडीमधला शर्ट काढ द्या इकडे शर्ट आहे का द्या. जेवणास तर काही नावच काढू नका ताई.
आतमध्ये टाकलं तिकडे.
आतमध्ये म्हणजे ही कंडिशन आहे बघा. गाडीचा ऍक्सिडेंट झालाय बघा साहेब, बघा रस्त्यावरती ऍक्सिडेंट झालाय, क्रेन पडले. हे आता आमच्या गाडीवर जर पडलं बिडलं असतं तर कसं झालं असतं? हे जर आमच्या गाडीवर पडलं असतं तर कसं झालं असतं? मग तुम्ही सगळेजण काय केलं असतं? एक फोटो लावला असता.
शहीद.
साहेब हे हे हसणं कालपत्र नव्हतं आमच्यापाशी, आज सकाळपर्यंत नव्हतं, दहा वाजेपर्यंत नव्हतं.
आज सकाळी तुमचं बाबा. आणि बाबा
अक्षरशः तुम्हाला सांगतो, पोरांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. लय वाईट परिस्थिती. पाऊस एकीकड, कमेंट एकीकड, वाद एकीकड, वाद एकीकड, आणि ह्या सगळ्यामध्ये तोंड देऊन जात. हे आश्चर्य नव्हतं आमच्या डोक्यात, हा आनंदच नव्हता आमच्यात. हे कबाडीच्या डोळ्यात पाणी होतं, असं गप बसलं होतं कबाडी. पवन भट तर काय विचारू नका, वर्षावरच कुदकुद कुदकुद बोलणार. आणि दुसरं एक पहिलवान, तुमचं नाव काय दादा? हा विजय, हा हा विजय प्रधान, ते तर काय विचारू नका. हे आमचं हा आणि आमचं ड्रायव्हर काय म्हणत ऋषी निम्म्याच नाही, असं असेल तर जायचंच नाही.
आमदार खासदार.
अरे बाबा, ती काय एकनाथ शिंदे साहेबांची भेट आहे, अचानक आहे, ऑन लिगली आहे, लिगली मध्ये जात नाही, पण निवांत बाकीच्या गोष्टी होणं गरजेचं आहे. पण आपलं समाधानकारक आहे, काही असू दे, पण तुम्हाला एवढंच सांगतो की ते पॉझिटिव्ह आहेत, खूप पॉझिटिव्ह आहेत. त्यांचं recording माझ्या मोबाईलमध्ये आहे. अं, ह्या पण आता जो मोबाईल लाईव्ह आहे त्यामध्ये पण मोबाईलमध्ये आहे. तरी देखील मी आपल्याला दाखवू इच्छितो की मला एकच मिनिट, थोडं अजून थोडा त्रास घेतो तुमचं म्हणण्याप्रमाणे. जरा थांबा ना दादा, एकच मिनिट.